नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये याच टिळक चौकाच्या सभेमधून अनेक जणांच्या अनेक पक्षांच्या या ठिकाणी सभा झाल्या. या सभेतून प्रत्येकाने आपले विचार कर्जतच्या जनतेसमोर मांडले होते. परंतु कर्जतच्या जनतेने मात्र यावेळेस मनामध्ये ठाम निश्चय घेतलेला होता की आता राष्ट्रवादीची प्रतीक्षा नको, आम्हाला शिवसेनेचा सुवर्णकाल हवा आहे. तो सुवर्णताईंच्या रूपाने या कर्जतकरांनी आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. मी कर्जतकरांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की जो विश्वास तुम्ही महायुतीवर दाखवलेला आहे, हा विश्वास आम्ही महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता या कर्जत शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असेल, यात कुठल्याही प्रकारची शंका आपण बाळगू नये. मी कर्जत शहराच्या जनतेला मनापासून धन्यवाद देतो. प्रामुख्याने या ठिकाणी या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारी वर्ग आहे. विरोधकांचं राजकारण हे फक्त दडपशाहीचं होतं आणि आतापर्यंत पंचवीस वर्ष फक्त दडपशाहीनेच राजकारण करत आलेले होते. परंतु हे जास्त दिवस टिकत नाही हे वेळोवेळी मी सांगितलेलं होतं. आणि माझ्या व्यापारी बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक वेळ एक वेळ जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या व्यापारी बांधवांसाठी की कुठलाही व्यापारी माझा या ठिकाणी यांच्या दादागिरीला, दडपशाहीला बली पडलेला नाही आणि प्रामाणिकपणे त्यांनी महायुतीचं काम केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आर पी आयची महायुती माझ्या प्रत्येक व्यापारी बांधवाच्या पाठीशी यापुढे सुद्धा ठामपणे उभी राहील, ही तुम्ही आमच्याकडून तुम्हाला मी अशी ग्वाही देतो. काही काळजी करण्याचं कारण नाही, कारण आतापर्यंत राजकारण जे चाललेलं आहे ते दडपशाहीनेच आहे. आम्ही बोललो होतो या ठिकाणी की घराणेशाहीचं राजकारण आहे आणि ते सत्य आहे. सत्य बोलल्यानंतर त्यांना कडू वाटतं, परंतु फक्त हा सत्ता एककेंद्रित करण्यासाठी मांडलेला हा डाव होता आणि हे वेळोवेळी मी सांगितलेलं होतं. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस परिवर्तन घडणार यात कुठल्याही प्रकारची शंका आमच्या मनात राहिलेली नाही. आणि म्हणून मी या प्रचाराची रणधुमाळी चालू असताना मयूर जोशी आणि आम्ही बसलो होतो, चर्चा करत होतो की कशा पद्धतीने खासदार साहेब आपल्याला या निवडणुकीला सामोरे जाता येईल. परंतु त्यावेळेस सुद्धा मी माझ्या आत्मविश्वासाने सांगितलं होतं की शिवसेना महायुतीच्या सुवर्णताई उमेदवार ज्या आहेत या कर्जत परिषदेच्या निवडणुकीमध्ये तीन हजार मताधिक्याने निवडून येतील, हे माझं वाक्य मयूर जोशी सांगतील तुम्हाला या ठिकाणी, साक्षीदार आहे त्या ठिकाणी. हा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये होता, तो जनतेमुळेच आलेला होता. प्रत्येकाशी चर्चा करताना आमच्या निदर्शनात आलेलं होतं. जो अपेक्षित विकास कर्जतकरांना हवा होता तो आतापर्यंत विरोधकांनी या ठिकाणी दिलेला नव्हता. फक्त मार्केटिंग करायचं, खोटं बोलायचं आणि खोटं बोलून आपले दिवस ढकलून न्यायचे आणि खोटं बोलूनच आतापर्यंत हे सत्तेमध्ये बसलेले आहेत. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय, ज्या पद्धतीने यांनी या व्यासपीठावरून भाष्य केलेलं होतं की या ठिकाणी महायुती झालेली आहे म्हणे, बरी झाली झाली ती म्हणे, आणि ती झाली नसती आणि मग जर आम्ही त्यांना पराभूत केले असते तर हे म्हटले असते का आता युती असती तर मग अरे स्वतः तुम्ही सुद्धा आघाडी करूनच आला होतात ना, तुमची सुद्धा या नगर परिषदेमध्ये आघाडी होतीच ना. माझं राष्ट्रवादीच्या त्या नेत्याला माझं या ठिकाणी आव्हान आहे, आम्ही ही कुठल्या प्रकारची आघाडी करणार नाही त्या विधानसभेला. तुम्ही सुद्धा कुठल्या प्रकारची आघाडी न करता शिवसेनेची लढून दाखवा, तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ यावेळेस आम्ही तुम्हाला. प्रत्येक वेळेस फक्त जनतेला गृहीत धरून चाललेला आहात. आज तीन वेळ या ठिकाणी तुम्ही आमदार म्हणून बसलेला आहात. ज्या वेळेस तुम्ही पहिल्यांदा आमदार झालात त्यावेळेस प्रामाणिक काम करणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाशी जिल्ह्यामध्ये युती होती म्हणून तुम्ही आमदार म्हणून बसलात. दोन वेळेला आमच्यामध्ये आपापसात झालेल्या मतभेदाचा फायदा घेऊन तुम्ही आमदार म्हणून बसलेला आहात. परंतु तसं पाहिलं तर कर्जत खालापूरच्या या मतदारसंघामध्ये राजकीय व्यासपीठावर पटलावर सुद्धा यांचं नाव आमदार म्हणून सुद्धा लागलं नसतं तर आमच्यात मतभेद झाले नसते, तर नाव सुद्धा राजकीय पटलावर लागलं नसतं यांचं. तर जनतेने यांना कधीच स्वीकारलेले नव्हते आणि स्वीकारलेले नाहीयेत. मागच्या वेळेला सुद्धा आमच्यात मतभेद झाले नसते तर कदाचित तीस हजार मतांनी मागच्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्येच पडले असते, दिसले पण नसते या ठिकाणी भाषण करायला आमच्या समोर.
आणि म्हणून माझं कर्जतच्या जनतेने जो आम्हाला या ठिकाणी न्याय दिलेला आहे तो विकास करण्यासाठी त्यांना अपेक्षा आहे त्या महायुतीकडनं. शिवसेना भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने राज्यामध्ये देशामध्ये ज्या पद्धतीने हा भगवा विकास चाललेला आहे त्या भगवा विकासावर राज्याची जनता, या देशाची जनता विश्वास ठेवून आहे आणि त्या विश्वासाला सार्थ ठरूनच कर्जतच्या सुज्ञ जनतेने सुवर्णताई जोशींच्या रूपाने या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून बसवलेले आहे, त्या सुद्धा भरघोस मताधिक्याने. आणि ज्या पद्धतीने तुम्ही आव्हान चॅलेंज या ठिकाणी आम्हाला करत होतात ते जनतेने पूर्णपणे तुम्हाला उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. कारण जो विकास अपेक्षित होता तो विकास आपण पंचवीस वर्षामध्ये करू शकलेला नाही आहात आणि म्हणूनच कर्जतच्या सुज्ञ जनतेने आपल्याला नाकारलेला आहे. त्याचं कारण हेच आहे की आपण विकास जो हवा होता तो विकास करू शकलेला नाही. आणि म्हणूनच भविष्यामध्ये या महायुतीच्या माध्यमातून सुवर्णताई जोशींच्या नेतृत्वाखाली या कर्जत शहरासाठी, मग कर्जत शहराला लागून असलेली ही उल्हास नदी असेल, त्या नदीला नदीवरती जो आपल्याला प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचा आहे, जो या उल्हास नदीचा विकास आपल्याला करायचा आहे, तो विकास सुद्धा भविष्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या आरपीआयच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाईल. या कर्जत शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी Shiv Sena Bharatiya Janata party R P I ही महायुती कटिबद्ध असेल. जो विकास आपल्याला अपेक्षित आहे तो विकास आम्ही या कर्जतच्या जनतेला भविष्यामध्ये करून दाखवू. अनेक प्रश्न या शहराचे प्रलंबित आहेत. हे शहर सुंदर आणि स्वच्छ व्हावं यासाठी आमचा खूप मनापासून प्रयत्न होता, परंतु त्या प्रयत्नाला आता यश आलेलं आहे. ते भविष्यामध्ये आम्ही आमच्या विकास कार्यातनं दाखवून देऊच. आम्ही कधी या ठिकाणी चुकीची दुकानं मांडून ठेवलेली नाहीयेत. ज्या पद्धतीने आपण दारूची दुकानं थाटून ठेवलेली आहेत त्या कर्जत शहरामध्ये वाईन शॉप चालू करायचे या ठिकाणी आणि त्या वाईन शॉपच्या माध्यमातून डुप्लिकेट दारू विकायची आणि घरं लोकांची उद्ध्वस्त करून टाकायची, हे धंदे शिवसेनेने कधी केलेले नाहीयेत. आणि तोच पैसा घेऊन तुम्ही राजकारणात परत आमच्या समोर आणता का? हे यापुढे चालणार नाहीये. यापुढे फक्त ही जी भगवी लाट या ठिकाणी उपस्थित आहे ह्या भगव्या लाटेला साक्ष ठेवून सांगतो की भविष्यामध्ये कर्जतच्या जनतेला अपेक्षित असलेला विकास आम्ही या ठिकाणी करून दाखवू. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jai Maharashtra.